नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आमच्या गावामधील यात्रेचा म्हणजे श्री काळुंका देवी मंदिर संस्थान पिंपरी डोंगरी, तालुका जिल्हा जालना येथील आहे. सालाबादाप्रमाणे दरवर्षी ही yatra चैत्र महिन्यामध्ये भरत असते. आता हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे, आमच्या दारासमोरचा आहे, कारण की दीपमाळ पहिल्या दिवशी दीपमाळ पाजळण्याचा हा देवीचा कार्यक्रम असतो. तर हा मान आमच्याकडं आहे, त्यामुळे आता आमच्या दारासमोर ही पूर्ण मंडळी आलेली आहेत मंदिराकडे जाण्यासाठी. हे पोत घेण्यासाठी पोत घेऊन आले. हे देवीचा पोत असतो. हे बघा, इथं आता पोत पेटवणं पेटवणं चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, आमचे मामा आहेत, आमच्या चुलतीचे भाऊ, गावामधीलच भरत मामा. त्यानंतर समोर मी आहे बाजूला. हे आमचे मित्र आहेत पांडुळे. इकडं पा ग्रामपंचायत सदस्य प्रल्हादराव गायकवाड या साईडला उभे आहेत. आता इथून मंदिराकडे जाण्याची तयारी चालू आहे आमची. हे बघा, मी समोर बोलताना दिसतो आहे तुम्हाला. हे देवीचा पोत असतो, पोत पाजळले. आता इथून इथून निघायची तयारी आहे. हे बघा, निघलो आम्ही आता मंदिराकडे. ह्या आमच्या गावामधील मावशी ते आता तेल टाकत आहे पोतवर. इथून पोत पेटवून घेणार. बघा, आता मंदिराकडे निघलो आहे आम्ही. हे बघा, इथून समोर लाइटिंग दिसत आहे, देवीचं मंदिर दिसत आहे. थोडं अंतरावर आहे पण इथून दिसत आहे ते. हे गजानन महाराजाचं मंदिर आहे आमच्या गावामधील. याच्या बाजूला मारुतीचं मंदिर आहे मोठं, आणि समोरच आता देवीचं मंदिर आहे.
हे बघा, हे मंडप जो दिसतो हे देवीच्या मंदिरासमोर समोर मंडप टाकलेला आहे. हे बघा मंदिर देवीचं, लाइटिंग लावलेली आहे. आणि याच्या उजव्या साईडला जे तुम्हाला दिसत आहे ते दीपमाळ पाजळण्यासाठी तिथं दीपमाळ पाजळणार आहेत. आता ही दीपमाळ आहे. हे बघा, आता इथं पोच खेळत आहेत गावातील मित्रमंडळी. खूप वेगवेगळे कार्यक्रम असतात आमच्या देवीच्या यात्रेमध्ये. हे बघा, आता तयारी चालू आहे पो दीपमाळ पाजळण्याची. आम्हाला काही अडचणीमुळे आम्ही दीपमाळ पाजळू शकत नाही, त्यामुळे दुसऱ्या मुलाला आम्ही वर पाठवलेलं आहे. ते बघा, ते दीपमाळ दिवा असतो तो मोठा, तो धुवून धुवून काढत आहे पाण्यानं. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकणार, तेल टाकणार आणि काढून माळ एक ज्योत करणार ते याची आणि ती पेटवून देणार. हे बघा, आमच्या गावातील टाकसाळ भवानराव किती आनंद घेत आहेत बघा, नाचत आहेत ती. गावातील वृद्ध मंडळी पण आहेत. हे आमचे पांडुमामा कातकुरे आहेत साईडला. आता इथून दीपमाळ पाजळली, आम्ही परत परत जाणार. महादेवाच्या मंदिरातून इथून उद्याचा कार्यक्रम म्हणजे देवीची पालखी आणि भंदे येत आहेत. हे बघा, दीपमाळ पाजळून झाली आता इथं. आता इथून लगेच देवीची आरती झाली, लगेच परत निघणार. आता परत निघण्याची तयारी चालू आहे. आता तिथं जाऊन देवीची पालखी आणि भंदे सोबतच येणार तिकडे देवीच्या मंदिराकडे. हे बघा, मी आहे इथं साईडला, हे चाललो आम्ही आता परत.
बघा इथं दारासमोर पालखी बांधली आमच्या. पालखी इथं ठेवण्यात आली. आता इथून पूजा घालून लगेच समोर मंदिराकडे आता नेण्याची तयारी झाली. पालखी उचलण्यात आलेली आहे. आता मंदिराकडे निघालो आहे आम्ही सर्व. बघा आता इथून मंदिराकडे गेले, मंदिरामध्ये बंदी आणि पालखी ठेवली, लगेच नाटकाचा कार्यक्रम असतो. नाटकाकडे सर्व जातात मग.
थांबा दिव्याचं दिव्याचं.
खूप मोठा जल्लोष असतो आमच्या देवीच्या यात्रेमध्ये. बघा हे बंदे आनंदाने खेळत आहे. माय माऊली आहे याच्यामध्ये, आणि तरुण मंडळी आहे. खूप मोठा गर्दा आहे.
आण आण आपलं उचलून आण राजू ते आण जात पुन्हा.
मोठा चौक आहे आमच्या दारासमोरचा. इथं होळी चौक म्हणतात. हे बघा होळीला रिंगण घालून खेळतायत लोक बंदी. इथं सगळ्यात मोठा चौक म्हणतात याला, होळी चौक. आता इथून निघले की डायरेक्ट मंदिरात. मंदिरामध्ये आरती झाली की पालखी ठेवली की लगेच नाटकाकडे पूर्ण जातात. खूप आनंदानं बंदी खेळतायत लोक. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असला तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा दुसऱ्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय काळुंका देवी की जय.